चला मी आता हा बेल निवडून घेत आहे. हे बघा, हे दोन पानं आहेत. त्रिदल आपल्याला घ्यायचं आहे उद्याच्या पूजेसाठी. हा बिना काट्याचा बेल आहे. माझ्याकडे जे झाड आहे ते काटेरी झाड आहे. बेल हा विविध आजारांवर एक उत्तम औषध आहे. विविध प्रकारच्या विषबाधांवर किंवा ॲसिडिटीवर, पोटाचे, स्किनचे सगळ्या त्रासावर बेल एक उत्तम औषध आहे. पोटाला थंडावा देण्याचं काम बेल करत असतो. समुद्र मंथनातून निघालेलं विष शिवजींनी प्राशन केलं आणि त्याचा दाह कमी करण्यासाठी या सर्व शीतल गोष्टी शिवजींना अर्पण केल्या जातात. जसे की दूध, दूध देखील शीतल आहे. चंद्रमा शीतल धारण शीतलता देतो, तो देखील त्यांनी मस्तकी धारण केला आहे. त्यानंतर गळ्यात नाग, नाग देखील शीतल असतो. नागाची स्किन थंड असते. गलेव लंब लंबिता भुजंग तंग मालिकाम. शिवतांडव स्तोत्राची दुसरी ओळच आहे. ओम नमः शिवाय. बघा, बघता बघता कितीतरी बेल निवडला गेला. ज्या फांदीमध्ये पाच पानाचे बेल आहे ते मी अजून घेतलेले नाही निवडायला आणि हे मोजले पण नाही. तिकडे चिंचवड साईडला एका ठिकाणी मी कपडे शिवायला टाकलेले होते, ते घ्यायला गेली आणि ते लोक ते कुऱ्हाडीने बेलाचं झाड तोडत होते. मी म्हटलं की असं कुऱ्हाडीने बेलाचं झाड तोडत नाही कधी. तुम्हाला जेवढी पानं पाहिजे तेवढे तुम्ही घ्या. हे आपण आता निवडलेला बेल असा ताटात ठेवून घेऊया. इकडे ताट ठेवलं आहे, नंतर मोजते किती आहे ते. आणि आता ते तुम्हाला चार पानाचा, पाच पानाचा हा जो बेल आहे, हे बघा, पाच पानाचा बेल आहे. कोणी म्हणणार की हे पान जोडलेलं आहे, हे पान जोडलेलं नाही. हे एक पाच पानाचा बेल आला आहे. इकडे पण एक पाच पानाचा बेल आहे. हे एक चार पानाचा आहे आणि अजून एक पाच पानाचा आहे. पाच पानाचे तीन आले आहेत आणि चार पानाचा एक आहे. हे बघा, हा पाच पानाचा आहे. त्याच्या शेजारीच एक पाच पानाचं आहे आणखी. त्याचा मला एकाच वेळेस फोन धरणं आणि हे होत नाही. हे चार पानाचं आहे. हे मोतीचे का ठेवले? असंच शिवजींना मोती देखील प्रिय आहे. मोती कलर, चंद्रमाचा कलर. हे बघा, पाच पानाचे तीन आणि चार पानाचा एक असा आहे बेल या फांदीमध्ये होता. मी आता ते काढून घेतला आहे. बाकीचे सगळे त्रिदल आहेत. बेलामध्ये वातपित्त कफदोष संतुलित करण्याचे गुणधर्म आहेत. त्रिदोषनाशक बेल आहे, त्रिदोषनाशक. खूप साऱ्या गोष्टी नकळत हे संकेत याच्यातनं दिलेले असतात आपल्याला, पण आपल्याला माहीत नसतात की ह्या निसर्गातल्या ह्या औषधी वनस्पती खूप दुर्धर आजारांवर रामबाण उपाय आहेत.